सात ऑगस्टच्या दुपारी भटक्या कुत्र्यांच्या तोंडात एक मानवी हात दिसला आणि एका क्रूर हत्येचा उलगडा झाला. कर्नाटकात एका महिलेची निष्ठुरपणे हत्या करण्यात आली, पण क्रूरता इथंच थांबली नाही. महिलेच्या मृत शरीराचे तुकडे एक दोन नाही तर तब्बल एकोणीस ठिकाणी फेकून दिले. मग ही हत्या उघड कशी झाली? पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासात या गुन्ह्याचा छडा लावला. पण पोलिसांनी मृत महिला कोण हे कसं शोधलं आणि मुळात एका महिलेची इतकी क्रूर हत्या का आणि कुणी केली असेल, सगळं पाहूया सविस्तर या व्हिडिओतून. कर्नाटकातल्या तुमकूर जिल्ह्यात एका महिलेच्या हत्येनं खळबळ उडाली आहे. मृत महिलेचं नाव लक्ष्मी देवी असं आहे, तर तिची हत्या करणारा तिचा जावई आहे, ज्याचं नाव आहे डॉक्टर रामचंद्रप्पा एस. या हत्येमागचं कारण पाहण्यापूर्वी ही हत्या उघड कशी झाली ते आधी पाहूया. ही घटना घडली आहे कर्नाटकात. बेंगळुरूपासून सुमारे एकशे दहा किलोमीटर अंतरावर तुमकूर जिल्हा आहे. इथल्या कोरतागिरेमधला चिंपुगन हल्ली हा परिसर आता चर्चेत आलाय. सात ऑगस्ट रोजी या जंगल परिसरात भटक्या कुत्र्यांच्या तोंडात मानवी हाताचा तुकडा दिसला. याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी शोध सुरू केला. पुढे जे घडलं त्यानं पोलीसही हादरून गेले, कारण या जंगलात एका मागोमाग एक असे एकोणीस तुकडे म्हणजे मृत शरीराचे अवयव सापडले. पण मृत शरीराचं मुंडकं मात्र सापडलं नव्हतं. मृत शरीरावरचे दागिने तसेच होते. त्यामुळं ही हत्या दरोडा किंवा चोरीच्या उद्देशानं झाली नसल्याचं उघड झालं. पण मग ही महिला कोण आणि तिची हत्या का झाली हा प्रश्न कायम होता. दरम्यानच्या काळात बसवराज नावाच्या एका व्यक्तीनं पत्नी लक्ष्मी देवी बेपत्ता असल्याची तक्रार दिली होती. पोलिसांनी तपास केल्यावर समोर आलं की जी महिला बेपत्ता आहे त्याच महिलेच्या मृतदेहाचे तुकडे पोलिसांना जंगलात सापडले. अधिक तपास केल्यावर महिलेचं मुंडकंही पोलिसांना सापडलं. आता पोलिसांना हे तर कळलं होतं की या महिलेचं नाव लक्ष्मी देवी आहे, पण मग तिची हत्या का झाली हे कोडं कायम होतं. पोलिसांनी या प्रकरणात हत्येचा गुन्हा नोंद केला. पोलिसांच्या चौकशीत लक्ष्मी नावाच्या या महिलेला शेवटचं तिच्या मुलीच्या घरी जाताना पाहिलं होतं. लक्ष्मी यांची मुलगी तेजस्वी ही पतीसोबत राहत होती. लक्ष्मी देवी मुलीला भेटायला तिच्या घरी गेल्या होत्या, ज्यानंतर त्या बेपत्ता झाल्या. पोलिसांनी मुलीची आणि तिच्या पतीची चौकशी सुरू केली. रामचंद्रप्पाचा विवाह लक्ष्मी देवी यांची मुलगी तेजस्वी सोबत झाला, मात्र हा त्यांचा दुसरा विवाह होता. डेंटिस्ट असलेल्या जावयानं सासूची हत्या केल्याचं पोलीस चौकशीत समोर आलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या मृतदेहाच्या तुकड्यांची विल्हेवाट लावण्यासाठी मारुती सुझुकी ब्रिझा या कारचा वापर करण्यात आला होता. सतीश नावाच्या माणसाच्या नावावर ही कार होती. सतीशला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर पोलीस किरण नावाच्या व्यक्तीपर्यंत पोहोचले, त्यालाही ताब्यात घेण्यात आलं. या दोघांची चौकशी केल्यावर लक्ष्मी देवी यांचा जावई रामचंद्रप्पाचा या हत्येतला सहभाग पोलिसांना समजला.
रामचंद्रप्पा तेव्हा धर्मशाला या ठिकाणी गेला होता. तसंच तो चौकशीसाठी बोलावूनही येत नव्हता. त्यामुळे पोलिसांचा संशय अधिक बळावला. यानंतर पोलिसांनी जेव्हा खाक्या दाखवला तेव्हा रामचंद्रप्पानं गुन्हा कबूल केला. लक्ष्मीदेवी मुलीला सल्ले देत होत्या, त्यामुळे संसारात अडचणी येत होत्या आणि वाद वाढत होता, म्हणून लक्ष्मीदेवी यांना ठार केलं असा जबाब रामचंद्रप्पानं दिलाय. त्यानंतर त्याला आणि इतर दोघांना पोलिसांनी अटक केली. इंडियन एक्सप्रेसनं दिलेल्या या वृत्तानुसार लक्ष्मीदेवी यांची हत्या केल्यानंतर त्यांच्या शरीराचे तुकडे करण्यात आले, जे जवळपास पाच किलोमीटरच्या परिसरात फेकून देण्यात आले, ज्यामुळे मृतदेहाची ओळख पटणार नाही आणि गुन्हा कायमचा लपून राहील. पण असं झालं नाही. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही हत्या उघड होण्यात गाडीचा मोठा पुरावा समोर आला. कारण रामचंद्रप्पा आणि साथीदारांनी लक्ष्मीदेवी यांची हत्या करून ते तुकडे प्लास्टिकच्या पिशवीत भरले आणि वेगवेगळ्या ठिकाणी फेकून दिले. पण हे करण्यासाठी त्यांनी जी कार वापरली ती कार पोलिसांना सीसीटीव्हीमध्ये दिसली, ज्याचा वापर करत पोलीस गुन्हेगारापर्यंत पोहोचू शकले. पोलिसांनी या प्रकरणात आता तिघांना अटक केली आहे. जावई डॉक्टर रामचंद्रप्पा, सतीश के एन आणि किरण के एस असे तिघे लक्ष्मीदेवी यांच्या हत्येप्रकरणी जेरबंद झालेत. कर्नाटकातल्या या क्रूर हत्येची मोठी चर्चा होतीये. कारण काहीही असलं तरी इतक्या क्रूरतेनं माणूसच माणसाला का संपवतोय हा प्रश्न याही घटनेनंतर विचारला जातोय. तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.